नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिव्या प्रितेश त्रिपाठी, वयवर्ष 11, राजलक्ष्मी अपार्टमेंट, जगतापनगर, उंटवाडी ही Rudra practical school and junior college येथे इयत्ता सहावीमध्ये शिकत होती. सकाळी शाळेत आल्यानंतर शाळेतील बाकावर डोकं ठेवून बसलेली असताना चक्कर येऊन खाली पडल्यामुळे तिला उपचारासाठी तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं असताना उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. याबाबत अंबड पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास अंबड पोलीस करत आहेत. न्यूज वर्ल्ड मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.